हा जो मुद्दा उपस्थित केलेला आहे, हे जे प्रश्न उपस्थित केलेले आहे, त्याचा एकदाच तुमच्या तोंडून काय तो जाहीर खुलासा करा आणि एकदाच दूध का दूध पाणी का पाणी होऊन जाऊ द्या. सहभाग होऊ शकला नाही यामागे शरद पवारांचे दाऊद सोबत असलेले संबंध उघड करण्याची आणि त्या संदर्भानं कारवाई करण्याची धमकी भाजपने तुम्हाला दिली होती का, हा आमचा त्यांना प्रश्न आहे. याचंही त्यांनी जाहीर उत्तर द्यावं. आणि तिसरा मुद्दा, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे जे नवनियुक्त प्रदेशाध्यक्ष आहेत शशिकांत शिंदे, त्यांचा पूर्ण आदर राखून या ठिकाणी मी सांगतोय की ज्या गोष्टी शशिकांत मला माहिती नाहीयेत त्यांचा पूर्ण बाबतीत तुम्ही जाहीर वक्तव्य करणं टाळलं तर ते अधिक बरं होईल.
शिंदे त्या गोष्टी तुम्ही जाहीर
त्यांना पक्षाच्या वतीनं आमचा हा सल्ला आहे की माहिती नसलेल्या गोष्टींच्या बाबतीत शक्यतो तुम्ही जाहीर वक्तव्य करू नयेत. आम्हाला अपेक्षा आहे की नऊ महिने उलटून गेल्यानंतर अद्याप शरद पवार बोललेले नाहीयेत, मात्र आज ही त्यांना आठवण करून देण्यासाठी आम्ही पत्रकार परिषद घेत आहोत. या माध्यमातून, आपल्या माध्यमातून त्यांच्यापर्यंत हा मेसेज पोहोचेल आणि बाळासाहेब आंबेडकरांनी उपस्थित केलेल्या दोन्ही प्रश्नांची उत्तरं लवकरात लवकर ते जनतेसमोर मांडतील अशी आमची अपेक्षा आहे. आता आपण विचारू शकता.
बाळासाहेब आंबेडकर म्हणले होते की शरद पवार हे भाजपच्या हस्तक आहेत. तर काल शशिकांत शिंदे म्हणले की निवडणुकीची आकडेवारी जर बघितली, बाळासाहेब तर बरोबर बोलतात, मात्र निवडणुकीची आकडेवारी बघितली लोकसभा असो की विधानसभा, तर त्यानुसार बाळासाहेब आंबेडकर स्वतः भाजपच्या हस्तक आहे असं त्या आकडेवारीतून दिसतं. मी स्वतः सांगत नाही, हवं तर आकडेवारी सोबत बोलू शकतो.
काय आहे की शशिकांत शिंदे असतील किंवा त्यांचे आमदार रोहित पवार असतील, यांनी जी टेप वाजवतायत ना ती ती घासून इतकी गुळगुळीत झालेली आहे की आता त्या टेपचा आवाजही लोकांच्या कानापर्यंत पोहोचत नाहीये. त्यामुळे त्यांनी नवीन काहीतरी आणावं, नवीन काहीतरी बोलावं. ज्या आकडेवारीच्या बाबतीत ते बोलतात किंवा भाजपला मदत झाल्याच्या बाबतीत ते बोलतात, तर महाराष्ट्राची जनता ही दूधखुळी नाहीये. महाराष्ट्राच्या जनतेनं भाजपला शरद पवारांनी आतापर्यंत कशी कशी किती वेळा मदत केली आणि आजही कशी करतायत. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष सत्तर ऐंशी टक्के हा कसा भाजप सोबत जाऊन सत्तेत बसलेला आहे. अजित पवार सत्तेचा लाभ घेत आहेत त्या गटासह आणि अप्रत्यक्ष लाभार्थी शरद पवारांसोबत इकडे या गटात कसे आहेत हे अख्खा महाराष्ट्र बघतोय. जे भाजप सोबत आहेत ते सत्तेमध्ये राहून सत्तेचे सगळे फायदे घेत आहेत आणि शरद पवारांसोबत बाहेर असलेला जो गट आहे तो अप्रत्यक्षरित्या सभागृहात कशी मदत करतोय हे एन आर सीचे जे कायदे होते तो आणण्याचा जेव्हा प्रयत्न झाला त्यावेळेला सभागृहात राहून विरोध करण्याऐवजी वॉकआउट करून कशा पद्धतीनं तुम्ही मदत केलेली आहे हे बघितलेलं आहे. शेतकरी विरोधी तीन काळे कायदे जेव्हा आणले गेले त्यावेळेला त्या कायद्याला कडाडून विरोध सभागृहात करायचा होता, त्याच्याऐवजी मतदानाच्या ऐन वेळेला तुम्ही वॉकआउट करता आणि मतदानाचा आकडा खाली आणता, या पद्धतीनं तुम्ही सभागृहात तिथे भाजपला कशी मदत करता हे जनतेनं बघितलेलं आहे. आणि अगदी ताजा कलाम, महाराष्ट्रामध्ये जे महाराष्ट्र जनसुरक्षा विधेयक इथल्या भाजप सरकारने आणलं त्याला विरोध करणं तर खूप दूरची गोष्ट राहिली, त्या आणण्यामध्ये भाजप सोबत हे सगळे पक्ष सहभागी झाले. यांच्या पक्षाचे त्यावेळचे प्रांताध्यक्ष जयंत पाटील हे त्या कमिटीमध्ये होते. ओबीसी म्हणून ओबीसी नेता म्हणून सातत्याने पुढे येण्याचा प्रयत्न करणारे, पुरोगामी बुरखा पांघरणारे जितेंद्र आव्हाड त्यात होते. आणि हसत खेळत कोपर खया माळत तो सगळा कायदा त्यांनी तिथे संमत केलाय, पारित केलाय. जेव्हा जनता यांना शिव्या द्यायला लागली, जेव्हा जनता यांच्यावरती राग व्यक्त करायला लागली, तेव्हा लाजे खातर कुठेतरी बाहेर येऊन लुटूपुटूचा विरोध करायचं हे नाटक करतायत. त्यामुळे इतके उदाहरणं, असंख्य उदाहरणं आहेत जनतेसमोर की हे कसे भाजपसोबत जाऊन बसलेले आहेत, भाजपला मदत करतायत. त्यामुळं यांच्या या घासून गुळगुळीत झालेल्या कॅसेटवरती, या प्रश्नांवरती उत्तरं द्यावीत किंवा ती खोडत बसावी असं आम्हाला वाटत नाही.
आता ते जर का बाळासाहेब आंबेडकरांवर सातत्याने असं वक्तव्य करत असतील आणि ते जर का आकडेवारीचं चॅलेंज देत असेल तर वंचित कसं काही त्यांना चॅलेंज
तर आकडेवारीचा मुद्दा असा आहे, कुठली आकडेवारी देत आहेत ते, आमच्या उमेदवारांनी किती मतदान घेतलं त्याचं. मला असं म्हणायचं आहे की आमच्या उमेदवारांना किंवा कुठल्याही बहुजन समाजातल्या उमेदवाराला लोकशाहीने निवडणूक लढवायचा अधिकार दिलाय की नाही, त्याने निवडणूक लढवायची की नाही, की ठराविक घराण्यांच्या हातात सत्ता द्यायची आणि यांची घराणेशाही ही लोकशाही म्हणून स्वीकारायची, असं जर असेल तर त्यांनी जाहीर करावं. शशिकांत शिंदेंनी किंवा पवारांनी, रोहित पवारांनी सांगावं की माझ्या आजोबांनी जी घराणेशाही इथं राबवलेली आहे, जी कारखानदारांची घराणेशाही आहे, संस्था चालकांची घराणेशाही आहे, प्रत्येक जिल्ह्यात एक घराणं राज्य करणार, बाकी कुणीही करायचं नाही. बहु बहुजनांनी वंचितांनी लोकशाहीमध्ये सहभागी होऊ नये, त्यांनी निवडणुका लढू नये, त्यांना अधिकार नाही, असं जाहीर करा ना एकदाच. जर तुम्ही लोकप्रतिनिधी म्हणून सभागृहात जाताय, लोकांचं प्रतिनिधित्व करताय, तर इतकं बेसिक नागरिक शास्त्र हे यांना माहिती असलं पाहिजे की इथल्या जनतेला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हक्क दिलेले. या संविधानाने प्रत्येक व्यक्तीला निवडणूक लढण्याचं आणि सभागृहात प्रतिनिधित्व करण्याचा अधिकार दिलेला आहे. जो अधिकार यांच्या घराणेशाहीमुळे दाबला जातो तो अधिकार आम्ही इथल्या जनतेला मिळवून देण्याचा प्रयत्न करतोय. कुठले कुठले जातीय समूह आम्ही निवडणुकीच्या रणांगणात उतरवतोय, त्यांना मतदान देतोय. ज्या जातीची संख्या हजारभरही नसते एखाद्या लोकसभा मतदारसंघात, त्या जातीच्या उमेदवाराला लाखाच्या वर मतदान होतं. हे जातीच्या पलीकडे जाऊन मतदान देण्याची भावना आम्ही इथल्या जनतेत रुजवतोय. हे जर का पाप असेल तर द्या आम्हाला दूषणं, पण हे जर लोकशाही रुजवणं असेल, ही जर सामाजिक लोकशाहीचं सामाजीकरण करणं असेल, तर आम्ही फुले शाहू आंबेडकरांचा विचार पेरण्यासाठी, खरी लोकशाही आणण्यासाठी लढतोय. त्यामुळे हे जे काही घराणेशाहीचे हस्तक आहेत किंवा अदानी अंबान्यांच्या गाडी चालवणारे लोक आहेत, यांच्या पोटात दुखणं स्वाभाविक आहे ना.
तुम्ही घराणेशाहीचं म्हणताय, पण तेच तुम्हाला निवडणुकीच्या अगोदर सोबत या म्हणत होते, सोबत लढल्यानंतर
मग का घेतलं नाही? आमचं तेच म्हणणं आहे. शरद पवारांनी भाजप शरद पवारांना भाजपने धमकी दिली का की जर वंचित बहुजन आघाडीला तुम्ही सोबत घेतलं तर तुमचे दाऊद सोबतचे संबंध आम्ही उघड करून त्या संदर्भात कारवाई करू? हा आमचा सवाल आहे. आम्ही कुठलाही आडपडदा ठेव न ठेवता विचारतोय. स्पष्टपणे शरद पवारांनी सांगावं की वंचितला का सोबत घेतलं नाही? बंद दाराआड वेगळी चर्चा आणि माध्यमांमध्ये वेगळी चर्चा हे का घडवलं? माध्यमांचा उपयोग करून वंचित बहुजन आघाडीला बदनाम करण्याचा डाव का रचला गेला? तुम्ही ज्यावेळेला बैठकीत बोलवता त्यावेळेला आमचे जे बैठकीत जाणारे पदाधिकारी होते त्यांना ह्युमिलिएट का केलं गेलं? त्यांना अपमानित का केलं गेलं? चर्चेमध्ये वेगळे मुद्दे आणायचे आणि माध्यमांमध्ये वेगळ्या पुड्या सोडायच्या, हे खेळ का खेळले गेले? कोण खेळले हे? वंचितकडे तर पैसा नाही एवढा मीडिया हँडल करायला. पैसा कुणाकडे? यांच्याकडे. बातम्या यांच्या सोयीच्या लागत होत्या. हे का केलं गेलं? याच्या मागचं कारण भाजपने तुम्हाला धमकी दिली होती का? हा थेट सवाल आम्ही विचारतोय, उत्तर द्यावं त्यांनी.
तुम्हाला विरोध करायला वेळ वाटत नाही, कारण की ज्यावेळेस तुम्हाला बोलायचं त्यावेळेस तुम्ही बोलले नाही. आता आपण
आम्ही त्याही वेळेला बोललो, पण आमच्याकडे दुर्दैवाने खूप मोठे धनिक धन्ना सेठ आमच्या सोबत नाही आहेत माध्यमांना विकत घ्यायला, त्यामुळे माध्यमांमध्ये आमचा आवाज पोहोचला नाही. आजही वंचित बहुजन आघाडीचं ट्विटर हँडल काढा, वंचित बहुजन आघाडीचं फेसबुक पेज काढा, आमच्या कार्यकर्त्यांचे सोशल हँडल चेक करा, त्याच्यावरती आमचे, माझे स्वतःचे, बाळासाहेबांचे, आमच्या पदाधिकाऱ्यांचे बाईट्स दिसतील, आमच्या भूमिका दिसतील. मात्र माध्यमांना द्यायला पॅकेजेस आमच्याकडे नव्हते, त्यामुळे आमचा आवाज दाबला गेला.
तर महाविकास आघाडी सोडून पण तुम्ही तुमच्यावर जे आता तुमचं आपण खापर जे हे कोणाकडे फोडणार तुम्ही आता?
नाही नाही आमचं खापर फोडण्याचा कार्यक्रम नाही आहे, आमचा सवाल विचारण्याचा कार्यक्रम आहे. आमचा कार्यक्रम हा इथल्या शोषित वंचित बहुजनाला लोकशाहीच्या रिंगणात आणून सत्तेत नेण्याचा आहे. त्यामुळे त्याच्यात जे लोक अडथळा निर्माण करतायत ते का करतायत हा आमचा सवाल आहे. तुम्हाला धमकावलं जातंय का? तुमचे दाऊद सोबतचे संबंध बाहेर काढण्याची धमकी दिली जाते का? तसं असेल तर सांगा ना जाहीर, त्याचं उत्तर द्या. हा आमचा साधा सवाल आहे.
लोकसभा निवडणुकीपासून तुमच्या या चर्चेचा हा विषय सुरू आहे की तुम्ही सोबत नाही केला, मग आता दीड वर्ष झाले यावर या चर्चेला, तर तुम्ही या विषयाचा एकदाच तुकडा पाडणार नाही का? म्हणजे त्यांना समोरासमोर बोलून एकदा तर तुमच्यावर जो काही आरोप होतो की तुम्ही भाजपच्या हस्ताक्षर, नाही पण हे समोर नाही, तुम्ही बोलल्यानंतर आता ते वेगळी चर्चा आहे.
आता किती वेळा बोलायचा हा प्रश्न आहे. अगदी पुराव्यांसह, पुरावे म्हणण्यापेक्षा तपशिलासह बाळासाहेबांनी ऑक्टोबर दोन हजार चोवीस मध्ये त्या दौऱ्याचा तपशील देऊन भूमिका मांडलेली आहे.
नाही, बाळासाहेब मांडतायत, शरद पवार गट असो किंवा ठाकरे गट असो, हे एकत्रित वेगवेगळ्या मांडतायत भूमिका, पण तुम्ही समोरासमोर येऊन जोपर्यंत हा विषय संपत नाही तोपर्यंत तुमच्यावरचा हा डाग कसा पुसणार?
त्यावर ते बोलत का नाहीत?
कारण की सातत्याने
माझं म्हणणं आहे की हा डाग आहे का हे माध्यमांनी आधी तपासलं पाहिजे. माध्यमांनी स्वतः हे ठरवलं पाहिजे की हे प्रस्थापित पक्ष जे बहुजनांच्या नेतृत्वावर, पक्षावरती, राजकारणावरती टीका करतात त्यांना भाजपचं बी टीम ठरवतात, हे योग्य आहे का?
बातम्या देताना आपल्याकडनं आपण प्रस्थापित पक्षाची मानसिकता कॅरी करतोय का, हा आता माध्यमांनी स्वतःला प्रश्न विचारला पाहिजे. कारण जर एखादा लोहार समाजाचा, एखादा भिल्ल समाजाचा माणूस निवडणूक लढवत असेल आणि त्याला हे लोक भाजपचा हस्तक ठरवत असतील तर त्या माणसाला अधिकार नाही का लढण्याचा? की वर्षानुवर्ष इथे आता महाराष्ट्रामध्ये प्रबळ जात कुठली तर मराठा, मग सगळी सत्ता मराठ्यांच्या हातात ठेवायची, सगळ्यात जास्त आमदार मराठ्यांचे, खासदार मराठ्यांचे. आम्ही दोन हजार एकोणीस पासून एक प्रयोग केलेला आहे. आम्ही उमेदवारी यादी जाहीर करताना जातीनिहाय करतो की हा उमेदवार, हा मतदारसंघ, हा त्याचा समाज. का करतो? कारण आजपर्यंत या प्रस्थापित पक्षांनी त्या समाजाला कधीही प्रतिनिधित्व दिलेलं नसतं, त्यांना नाकारलेलं असतं. भटक्या विमुक्तांचा अधिकार कधी त्यांनी दिला खासदार केला उमेदवार, कधी आमदार केला उभा केला यांनी कोण नाही केलेले आहेत ना. आम्ही करतो आणि केवळ करत नाही, भटक्या विमुक्तांचं हजार पाचशे पण मतदान तिथं नोंदलेलं नसतं, लाख लाख दोन दोन लाख मतदान तिथे बहुजनांचं आम्ही त्या उमेदवाराला मिळवून देतो. ही जी जातीच्या पलीकडे जाऊन एकमेकांना मतं देण्याची मानसिकता आहे ती जर बहुजन समाजात आम्ही रुजवत असू आणि बहुजनांच्या हातात सत्ता घेण्याचे प्रयत्न करत असू तर संविधानाच्या कुठल्या कलमात हे पाप लिहिलेलं आहे, हे चुकीचं आहे असं संविधान कुठे सांगते मला सांगा ना, दाखवा ते कलम कोणतं आहे. हा संविधानाचा आमचा अधिकार आहे आणि आमचा अधिकार जर आम्ही मिळवत असू, जो तुम्ही गेले साठ सत्तर वर्ष आम्हाला नाकारलेला आहे, तर ते चुकीचं. आणि ठराविक घराणी ही त्या त्या जिल्ह्यांची राजे बनून राहणार आणि त्यांच्याच पोराला नातवाला सगळ्यांना जर का हे जाणार असेल सत्ता तर तिथे बाकीच्या बहुजनांनी काय करायचं? यांच्या सतरंजा उचलायच्या फक्त. त्यामुळे या सगळ्या गोष्टींच्या विरोधात वंचित बहुजन आघाडी उभा आहे, बहुजनांना आम्ही जागा करतोय. तर स्वाभाविक आहे यांच्या गढीला जर का तडे जाणार असतील तर हे काहीतरी आरोप करणारच आमच्यावर. पण आता आमचे जे काही प्रश्न आहेत, आमची तेवढीच हात जोडून कळकळीची विनंती आहे की बाबा हो, आम्ही एक प्रश्न समाज माध्यमातून माध्यमातून जनतेसमोर ठेवतोय, जनतेला त्याची उत्तरं द्याल की नाही तुम्ही? आज नऊ महिने झालेले आहेत बाळासाहेबांनी दोन प्रश्न विचारून, दोन प्रश्नांची उत्तरं तुम्हाला देता येत नाही नऊ महिन्यामध्ये. त्यामुळे पुन्हा
राज्यामध्ये महापालिकेची निवडणूक आहे, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या मोठ्या प्रमाणात निवडणूक आहे. वंचित स्वतंत्र लढणारे, अलायन्स करणारे, युतीसोबत जाणारे, आघाडीसोबत जाणारे.
वंचित बहुजन आघाडीच्या राज्य कार्यकारिणीमध्ये याच्यावर सखोल चर्चा झाली आणि त्यानंतर असा निर्णय घेण्यात आला की युती आघाडी करण्याचे अधिकार हे स्थानिक पातळीवर जिल्हा कार्यकारिणी आणि शहर कार्यकारिणी यांना देण्यात आले. त्यांनी स्थानिक पातळीचं इक्वेशन बघून बोलणी करायची आहे, त्याचा अहवाल हा राज्य कार्यकारिणीला पाठवायचा आहे आणि मग ती युती आघाडी करायची कशी किंवा पुढे जायचं या संदर्भातलं मार्गदर्शन घेऊन ते करायचं आहे. मात्र यात एक आहे की भाजप आणि भाजपसोबत सत्तेत असलेले मित्र पक्ष वगळून ही बोलणी व्हावी आणि ही चर्चा व्हावी, हा असा एक निकष वंचित बहुजन आघाडीच्या राज्य कार्यकारिणीने घालून दिलेला आहे.
अंबादास दानवे आज म्हणाले की त्याच विषयावरती जे काही प्रकाश आंबेडकरांनी शरद पवारांबद्दल बोलले होते, ते म्हणले त्यांनी स्वतःच्या बद्दल त्यांनी स्वतः चाचपणी करावी आणि त्यानंतर बोलावं.
अंबादास दानवे भाजपमध्ये जाणार अशा चर्चा ऐकल्या होत्या, आता ते एनसीपीच्या वाटेवर आहेत का? नाही, म्हणजे अप्रत्यक्ष प्रवक्तेपद त्यांनी शरद पवारांचं घेतलं लगेच. तसं काय असेल तर चांगली गोष्ट आहे, शुभेच्छा आहेत त्यांना.
चला, सर्वांचे धन्यवाद.